नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. भाज्यांचे काप बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर सर्वांची आवडती पावभाजी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी 3 वाट्या बटाट्याचे काप, 1 वाटी फ्लावर, 1 वाटी बीट, 1 वाटी गाजर, 1 वाटी ढोबळी मिरची आणि 2 वाट्या ताजा मटर मी इथे वापरला आहे. तुम्ही सुका मटरही वापरू शकता. रात्रभर तो भिजवून घ्यायचा आधी, मग वापरायचा. कुकरमध्ये सर्व भाज्या टाकून 1 चमचा मीठ टाकला आहे आणि 1 तांब्या पाणी टाकला आहे. आता याच्या आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 शिट्ट्या झाल्या आहेत, भाज्या छान शिजल्या आहेत. आता स्मॅशरने हे सर्व स्मॅश करून घेऊ. कढई तापायला ठेवली आहे. त्यात 2 चमचे बटर आणि 2 चमचे तेल मी टाकत आहे. तुम्ही पावभाजी नुसत्या बटरमध्येही बनवू शकता. एक मोठा चिरलेला कांदा टाकला आहे. कांदा अगदी बारीक चिरून घ्यायचा किंवा मिक्सरला फिरवून घ्यायचा. आलं, लसूण आणि कोथिंबीर याची 1 चमचा पेस्ट टाकली आहे. हे सर्व छान भाजून घ्यायचं. आलं लसणाचा वास निघून गेला पाहिजे. कांदा थोडा शिजला की त्यात 2 टोमॅटो टाकले आहे बारीक चिरलेले. तेही बारीक चिरायचे, नाहीतर मग मिक्सरला फिरवून घ्यायचे. प्युरी करायची नाही अगदी. टोमॅटो मऊ होईपर्यंत हे शिजवून घ्यायचं आहे. 1 छोटा चमचा हळद टाकली आहे आणि 1 मोठा चमचा कश्मीरी लाल मिरची गरम पाण्यात थोडा वेळ भिजवून ठेवली होती ती टाकली आहे. त्याचप्रमाणे 1 मोठा चमचा पावभाजी मसालाही गरम पाण्यात भिजवून ठेवला होता तोही टाकला आहे. हे भिजवून ठेवल्यामुळे त्याला तर्री छान येते, जी वरती तर्री येते ना पावभाजीला ती. हे सर्व मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. मसाले 5 ते 7 मिनटं छान भाजून घ्यायचे आहे. त्याला तेल सुटेपर्यंत ते भाजून घ्यायचे. इथे चतकोर बीट घेतला आहे, तो मी किसून घेत आहे. यामुळे आपल्या भाजीला रंग छान येणार आहे. मी इथे कोणत्याही फूड कलरचा वापर करणार नाही आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही करू शकता. बीटमुळे छान नैसर्गिक रंग येतो भाजीला. जी बाहेर पावभाजी मिळते त्यात फूड कलर वापरलेले असतात, त्यामुळे ती एकदम लाल बुंद अशी दिसते. आता स्मॅश केलेल्या भाज्या त्यात टाकूया आणि तुम्हाला हवी तशी पातळ किंवा घट्ट भाजी करायची असल्यास पाणी तुम्ही ॲड करायचं आहे. यात गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी नाही टाकायचं. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
भाजीला छान दणदणीत उकळी आली की त्यात अर्धा लिंबू पिळायचा आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आत्ता भाजी पातळ वाटत आहे, पण ती जसजशी थंड होत जाणार तशी घट्ट होत जाणार आहे. आता मसाला पाव रेडी करूया आपण. तव्यावर बटर टाकला आहे, त्यात थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि पावभाजीची जी भाजी आहे ना ती चमचाभर भाजी टाकून सर्व तव्यावर पसरून घ्यायची आणि त्यावरच पाव ठेवायचे. यात तुम्ही कांदाही वापरू शकता. पाव दोन्ही बाजूंनी छान भाजून घ्यायचे बटर लावून किंवा साजूक तूपही वापरू शकता. तव्यावरचा पूर्ण मसाला पावला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी पाव आपले भाजून घ्यायचे आहेत. पावऐवजी तुम्ही बटर चपातीही खाऊ शकता भाजीबरोबर. पाव तयार आहेत आपले मसाला पाव. गरमागरम पावभाजीत चीज किसून घेऊया आणि त्यात लिंबू, कांदे हे टाकून पावभाजी सर्व करूया. मस्त खा आणि स्वस्त रहा. Mala's Kitchenला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.